इथं होतं का?
जुनं गावठाण हे बघा इथून वरती हे.
इथून वरती.
हा, हे इथं हरिजन लोकांची वस्ती होती. हा, बरीच घरं होती. आणि हे जे झाड दिसतं हिथपासून अगदी ती वरती मोठी झाडं दिसते तिथपर्यंत आता दोन सरदन गाव.
म्हणजे शेती बिती कुठं आहे, ज्याला आहे त्याची आहे थोडीफार, ज्यांच्या नावावर नाही ती अजून नावावर नाही, काय नाही. आहे ती जनावरं काय ठेवीत नाहीत, काय नाही, आपलं उदरनिर्वाह असाच त्याच्यातनं आहे चाललंय.
नमस्कार मित्रांनो, सफर सह्याद्रीच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा गावाला भेट देणार आहोत की जे गाव अशाच दऱ्याखोऱ्यातनी आहे, ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यात असणारे munavale गाव. या गावाला निसर्ग सौंदर्य भरपूर लाभलेले आहे आणि हे कोयना शिवसागर किंवा जलाशय जे आहे बॅकवॉटर त्याच्या किनाऱ्यावरतीच वसलेलं आहे. चला तर मग अशा गावाला आपण आज भेट देऊया. Munavale गाव हे निसर्गाच्या पूर्णपणे सानिध्यात वसलेलं आहे आणि ह्या गावामध्ये काका तकरीबन किती घरा म्हणजे लोक राहतात?
200 राहतात.
200 राहतात का?
हा.
म्हणजे त्यातली पण काही लोक अशी मुंबई, पुणे बाहेर गावी असतात.
हा.
आता गावामध्ये बरेच अशी म्हणजे निमुळत्या छपराची घरं आहेत, म्हणजे पावसाचं प्रमाण या ठिकाणी जास्त पडतं.
जास्त आहे.
आणि याच ठिकाणी आपण बघतोय हे आरोग्य केंद्र पण आहे, पण इथं लॉकच दिसते.
ते म्हणजे हा, मग ते जे आता शुक्रवारी ती येते आता.
बंदच आहे.
हा.
फक्त शुक्रवारी ओपन होतं का?
हा.
पण इथं सध्या असं दिवसभर काहीच ओपन नसतं.
नाही.
ओके, ठीक आहे. आता आपण उभा आहे हे munavale गाव आणि हा शिवसागर जलाशय, यालाच कोयनेचं बॅकवॉटर पण म्हणतात. आणि munavale गावामध्येच बाबा भेटतात. बाबा नमस्कार.
बाबा, मी असं आता बघतोय काय गावातलं अवशेष या ठिकाणी दिसतात. मग जुनं गावठाण इथं होतं का?
जुनं गावठाण हे बघा इथून वरती हे.
इथून वरती.
हा, हे इथं हरिजन लोकांची वस्ती होती.
अच्छा.
हा, बरीच घरं होती. आणि हे जे झाड दिसतंय हिथपासून अगदी ती वरती मोठी झाडं दिसते तिथपर्यंत असा दोन सरदान गाव होता.
गाव होतं का?
हा, हा. आणि मंदिर हे इथं ते होडी दिसते ना तिथं सगमाचं होड.
तिथं मंदिर तुम्ही आता वरती केलं गावामध्ये.
वरती घेतलं. हा.
अच्छा, मग गावामध्ये पुनर्वसन पण झालं होतं ना या गावचं?
हा, पुनर्वसन झालं तेव्हा पाणी येतं बाबांना.
अच्छा, मग आता काय असा सध्या परेशानी येते का?
हं?
आता या पाण्यामुळे काय परेशानी येते का सध्या? नाही असं काय?
अहो, काय आता काय आम्ही राहिलोय म्हणजे मोठ्या मुश्किलीने राहिलोय.
अच्छा.
हा, म्हणजे काय आहे ती मग ते सरकार म्हणतात तुम्हाला आमचं करू, योजना देऊ, तमकं देऊ, पण काही रानटी जनावर माणसाला लय त्रास देतात.
रानटी जनावर म्हणजे गवा, बिबट्या, अस्वल.
गवा, बिबटे, डुकरं, अस्वल हे सगळी प्राणी.
अच्छा.
हम्म.
मग इथं शेती?
शेती हे आता हे वरनं जरा हे बिन पाण्याची तीच.
शेती केली तर म्हणजे गवा वगैरे खातात.
इकडे होती हे आता पडून सगळं हे. ते शेती हा सगळं भात शेती गहू आहे त्यांना.
अच्छा, इकडे का?
हे आता जे पाण्याचा परिसर आहे ना, लाल पट्टा दिसतो ना, एवढ्यात पूर्वी खाली आमची मोठी जमीन तळ असा कुसू घातलेलं ऊसाचं. हो, 3-3 महिने या गावात गुराळ चालायची तिथं.
ऊस होता पहिला.
ऊस होता पहिला.
म्हणजे आता हे पाणी दिसतंय या ठिकाणी
हे पाणी दिसतंय, ही सगळी वांग्या ऊसाची जमीन ही.
ऊसाची जमीन
हा, आणि भात शेती वर, हे खाली.
म्हणजे आता हे नदीचा प्रवाह कुठनं होता?
नदी ती अशी ती वरनं जी आली ना अशी सरळ खाली गेली, त्या टोकाच्या पलीकडे त्या साईडनेच खाली गेली.
त्या साईडनच खाली गेली.
हा.
आता म्हणजे हे धरण झाल्यामुळे पाणी इकडं आलं.
इकडं आलं हो.
म्हणजे पहिले ओके.
पहिलं तिकडं खालूनच होतं. हा.
मग ह्यात पूर्ण गावकऱ्यांची जमीन गेली आता?
जमीन संपूर्ण गेले, खाली नदीच्या काठापर्यंत जमीन होती.
अच्छा.
हा, हा जो इंदोरचा किल्ला येतोय, त्या किल्ला आहे ना, त्या किल्ल्याचा जो वडा येतोय नदीला भेटायला.
अच्छा.
मग त्या नदीला भेटायला येतो तिथपर्यंत इकडून आमची नदीच्या अलीकडनं जमीन खालीपर्यंत होती ह्या गावची.
अच्छा.
हा.
मग आता शेती तर मग ह्यात गेली, मग आता उदरनिर्वाह कसा चालतो?
उदरनिर्वाह कशाचा, ह्या असं वर जाळी पुळं तोडून हे केलं तरी जनावर खावत नाही ते ना.
म्हणजे हे फॉरेस्टच आहे का?
हे आता फारच नाही, रयतेची आमची जमीन, ही सगळी जमीन आमचीच ही.
अच्छा.
रयतावाई सगळा ही वर दिसते.
रयताव म्हणजे?
म्हणजे मालकीची होती पूर्वी, म्हणजे आकवर करून दिली सरकारने घेतली.
मालकीची. म्हणजे ही जमीन इकडे गेल्यामुळे ही जमीन इकडे दिली का वरती?
पहिलीच होती पूर्वी, पार वाडा वाढला ती.
अच्छा.
हो.
म्हणजे आता तुमची जमीन गेली का यामध्ये?
तर सगळे गेले, सांगतो का, वांग्या ऊसाचे वांगी ऊस हे पिकायची ती जमीन पाण्यात गेली. ही मध्यंतर ही भात तरी ही वरती ही वर कशी जाळी तोडून आम्ही शेती करायचो.
आता मी असं ऐकलं होतं की बऱ्यापैकी गाव पुनर्वसन झालं होतं त्यावेळेस. मग
थोडीशी गेली होती तर थोडी होती तर.
तुम्ही मग गेला नाही?
गेलो होतो पण आलो आम्ही तिथून. नाही तिकडे ते माणसांना ह्या कुठे परवडेना ना असं.
का? इथं राहणीमान जरा बरं वाटतंय.
हा तिकडचा इथं माणसांचं ते तिकडची माणसं जरा इकडची गरीब लोक.
म्हणजे तुम्ही जंगल खोऱ्यात राहिलेली माणसं बाहेर शहरात निभवत नाही चांगलं.
हा. आणि निघून नाही तिथं ते जरा कराडच्या खाली मिळाली होती जमीन.
राहणीमान. अच्छा, तिकडे कासार शिरंबे.
कासार शिरंबे म्हणून. हा, कुरण होतं कुरण. कराड भागात जे खुनी लोक असायचे ना त्या कुरण त्या जमिनीत दडायला यायची, त्या भीतीनं ही लोक पळाली तर मागे.
म्हणजे ते तांब्याचं विष्णुबा ह्या त्या पट्ट्यातली.
हा हा त्या त्या हा ते तिथे गेली होती तर म्हणजे काय इथं निम गाव राहिला तर मग म्हणजे आपली चला तिथं ते राहिले ते तिथंच राहू सगळी जमून.
या ठिकाणी बरीच अशी ही थडगी दिसतात, ही कशामुळं?
ते म्हणजे पहिली माणसं पुरायची त्या.
अच्छा.
म्हणजे खड्डा काढायचा आणि माणसं पुरायची त्या.
जाळत नव्हते.
जाळीत नव्हती त्या.
म्हणजे गावाची प्रथा अशी होती.
हा, प्रथाच होती पहिली.
आणि त्यामुळं मग हे इथंच हे जुनं गावठाण होतं ना तुमचं?
हा, हे जुना गावठाण.
मग आपण आता बघतोय अशी बरीच अशी थडगी आहे ती, जे की हे तुमचे पूर्वजच.
परवज.
आणि जलसागर जो आहे कोयनेचा त्याच्या जवळच वसलेला आहे.
हो.
मग अजून काय सांगू शकता त्याच्याबद्दल?
काय आता बघ, हे अभयारण्य तर झालेच.
अच्छा. कोयनेचं अभयारण्य झालंय.
कोयनेचं अभयारण्य झाले. लोक काय आपली अशीच आहेत. लोकांचे काय म्हणजे शेती बीती कुठं आहे, ज्याला आहे त्याची आहे थोडीफार, ज्यांच्या नावावर नाही ते अजून नावावर नाही, काय नाही.
अच्छा.
आहे ती जनावरं काय ठेवीत नाहीत, काय नाही, आपलं उदरनिर्वाह असाच त्याच्यातनं आहे चाललंय.
म्हणजे मेन असं उदरनिर्वाहाचं साधन काहीच नाही सध्या.
काहीच नाही. सध्या काहीच नाही. आता बोट क्लब आहे, त्याची काय 4-2 जणांच्या लांचा येतात तेवढंच, तेवढ्याच, बाकी कुठे इतरांना काहीच नाही.
तेवढं. हा, म्हणजे जेणेकरून जे लोक आहेत, जवान लोक, ते तर बाहेरच सर्व्हिसला गेले आणि तुमच्या ज्या जमिनी होत्या त्या धरणामध्ये गेल्या.
आहेत तेवढे हो. बाहेर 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 आहेत. हो. हम्म.
त्यानंतर काय जमिनी भेटल्या तुम्हाला का नाहीच?
काय आता ज्यांच्या गेल्या तर आता आमची तर गेलीच नव्हती.
अच्छा.
हा, आता आमची हे गावठाणाला थोडी गेली होती. आता हे फारीस सगळं आकवर पहिलं केलं होतं.
अच्छा.
ते आकवर केल्यानंतर ते साखळी पडली होती, ते काय भेटलं नाही. त्यामुळे आम्हाला भेटेल म्हणून आम्ही ही गावठाणाला दिली. आता ते भेटली नाही तर आम्हाला मोबदला मिळली नाही. आमची फुकटवारी जमीन गेली.
म्हणजे तुमचे ही गावठाण हे तर जमीन होती पहिले?
हो.
आणि तुमचं गाव खाली धरणामध्ये होतं?
हो, इथे खाली होती, बरोबर.
आपल्याला समोर दिसतोय तो शिवसागर जलाशय. आपण आता सध्या munavale गाव खाली आहे आणि वरती आलोय. इथून एक 55 किलोमीटर लांब पाठीमागे कोयना धरण आहे आणि हे पाणी इथपर्यंत आहे. अजून महाबळेश्वर अजून बराचसा असा म्हणजे त्याचा भाग आहे जो पाण्याचा महाबळेश्वरच्या पायथ्यापर्यंत गेलेला आहे. हा एवढा मोठा कोयना जलाशय किंवा शिवसागर जलाशयाचा या पाणीसाठा आहे.